चंद्रे येथील श्री ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे पैपाहुणे, मित्रमंडळी व ग्रामस्थांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे नेते राधानगरी भुदरगड आजरा तालुक्याचे युवक नेते राहुलदादा बजरंग देसाई यांची जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक बी एस पाटील, अध्यक्ष, राधानगरी तालुका contractor association, Nrusinharaje construction, P N P infra joint venture, Chandre, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. ख्वाडा या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसलेला अभिनेता भाऊसाहेब शिंदे रौंदळ या आगामी मराठी हिंदी चित्रपटामुळे पुन्हा लाईमलाईटमध्ये आलाय. बबन या गाजलेल्या चित्रपटानंतर रौंदळमध्ये पुन्हा एकदा प्रेक्षकांना भाऊसाहेबचा एक नवा अवतार पाहायला मिळणार आहे. फर्स्ट लुक, टीजर आणि मन बहरलं या गाण्यानंतर सर्वत्र सध्या रौंदळची चर्चा सुरू आहे. त्यात भर टाकण्यासाठी या चित्रपटातील आणखी एक नवं कोरं गाणं दणक्यात आलंय. सुगीच्या हंगामात पीक काढणीच्या वेळी समूहाने गायला जाणारा गीतप्रकार म्हणजेच भलरी हे अवघ्या Maharashtra ला माहीत आहे. भलरीला आपल्या साहित्यात श्रमगीत म्हणूनही विशेष दर्जा आहे. हा लोप पावत चाललेला गीतप्रकार रौंदळ सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर मांडण्यात आलाय. तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित होणाऱ्या रौंदळची निर्मिती भूमिका फिल्म्स अँड एंटरटेनमेंट या संस्थेअंतर्गत बाळासाहेब शिंदे, डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, प्रमोद चौधरी, भाऊ शिंदे आणि राईस बिझनेस ग्रुप यांनी केली आहे. रवींद्र आवटी, संतोष आवटी, कैलास गुंजाळ आणि संजय कुंजीर या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. गजानन नाना पडोळ या नव्या दमाच्या दिग्दर्शकाने या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. रौंदळच्या प्रदर्शनाची तारीख घोषित करण्यात आल्यानंतर सोशल मीडियावरच या चित्रपटातील आणखी एक सुमधुर गीत म्हणजे भलरी रिलीज करण्यात आली आहे. Maharashtra तील अस्सल ग्रामीण बाजाचं श्रमगीत भलरी हे संगीतप्रेमींच्या सेवेत रुजू झालं आहे. घे गड्या घे भलरी घे भलरी घे भलरी घे असा या गाण्याचा मुखडा आहे. हे प्रसंगानुरूप गाणं गीतकार व मराठी व्याकरणाचे भीष्म पितामह म्हणून ज्यांची Maharashtra ला ओळख आहे असे बाळासाहेब शिंदे यांनी लिहिलं असून संगीतकार हर्षित अभिराज यांनी संगीतबद्ध केलंय. गणेश चंदनशिवे, वैशाली माडे आणि हर्षित अभिराज यांनी आपल्या आवाजाने गाण्याला चार चांद लावले. देशातील तमाम शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रौंदळमधील व्यक्तिरेखांच्या माध्यमातून ग्रामीण Maharashtra तील हे लोकगीत चित्रपटात पाहायला मिळणार आहे. या गाण्याबाबत संगीतकार हर्षित अभिराज म्हणाले की दिग्दर्शक गजानन पडोळ यांनी जेव्हा या चित्रपटाच्या कथानकात कथेतील प्रसंगांशी एकरूप होणाऱ्या Maharashtra तील लोकगीताचा समावेश करण्याबाबत चर्चा केली तेव्हा भलरी या गाण्याची संकल्पना सुचली. गीतकार बाळासाहेब शिंदे यांनी कथानकाच्या प्रवाहाशी एकरूप होणारं गीत लिहिलं. हे गाणं जरी ग्रामीण शैलीतील असलं तरी शहरी निमशहरी प्रेक्षकांनाही भुरळ पाडणारं यात शंका नाही.
गीतकार बाळासाहेब शिंदे यांनी कथानकाच्या प्रवाहाशी एकरूप होणारं गीत लिहिलं. हे गाणं जरी ग्रामीण शैलीतील असलं तरी शहरी निमशहरी प्रेक्षकांनाही भुरळ पाडणार यात शंका नाही. यातील संगीत रचना सर्व वयोगटातील रसिकांच्या मनाला भिडणारी असल्याचंही हर्षित अभिराज म्हणाले. भाऊसाहेब शिंदेनं या चित्रपटात मुख्य भूमिका साकारली असून नेहा सोनावणे ही नवोदित अभिनेत्री त्याच्या साथीला आहे. याखेरीज संजय लाकडे, यशराज डिंबाळे, सुरेखा डिंबाळे, शिवराज वाळवेकर, गणेश देशमुख, साखर लोखंडे आदी कलाकारांच्याही यात भूमिका आहेत. या चित्रपटासाठी सुधाकर शर्मा, डॉक्टर विनायक पवार यांनीही गीतलेखन केलं असून सोनू निगम, जावेद अली, स्वरूप खान, दिव्यकुमार यांनी गायलेत. या गाण्यांवर नेहा मिरजकर यांनी कोरिओग्राफी केली असून पार्श्वसंगीत रोहित नागभिडे यांनी दिलं आहे. अनिकेत खंडागळे यांची अफलातून सिनेमॅटोग्राफी आणि फैजल महाडिक यांचं संकलन प्रेक्षकांना खिळवून ठेवणार आहे. ख्वाडासाठी राष्ट्रीय पारितोषिकावर नाव करणाऱ्या साऊंड डिझायनर महावीर साबण्णावर यांचं सिंक साऊंड आणि डिझाईन केलं आहे. मेकअप समीर कदम यांनी केलं आहे. सिद्धी योगेश गोहिल यांनी कॉस्ट्युम्स डिझाईन केले आहेत. सुप्रसिद्ध फाईट मास्टर मोझेस फर्नांडिस यांनी फाईट सीन्स डिझाईन केले असून गजानन सोनटक्के यांनी कला दिग्दर्शन केलं आहे. वॉट स्टुडिओमध्ये डीआयचं काम करण्यात आलं असून श्रीनिवास राव या सिनेमाचे डी I colourist आहेत. सतीश येले यांनी व्ही एफ एक्स सुपरवायझिंग केलं आहे, तर ऑनलाईन एडिटिंग माही फिल्म्स लॅबचे विक्रम आर संखपाळ यांनी केलं आहे. विक्रमसेन चव्हाण या सिनेमाचे असोसिएट दिग्दर्शक तर मंगेश भीमराज जोंधळे कार्यकारी निर्माते. दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.
खुश खबर, खुश खबर! सर्व प्रकारचे ताजे मासे मिळण्याचे एकमेव ठिकाण Vita शहर भाजी मंडई मच्छी मार्केटिंग मधील अथर्व फिश मार्ट Vita. Vita शहरातील भाजी मंडई मच्छी मार्केटमध्ये विविध प्रकारचे मासे मिळण्याचे एकमेव ठिकाण. समुद्राचे व नदीचे ताजे मासे मिळण्याचे एकमेव ठिकाण योग्य दरपत्रकामध्येच म्हणजेच अथर्व फिश मार्ट Vita. असंख्य ग्राहकांना जलद सेवा, ताजे मासे मिळण्याचे एका छताखाली ग्राहकांची लोकप्रियता ठरलेले अखंडित सेवा देणारे अथर्व फिश मार्ट. मासे स्वच्छ करून कटिंग करून देणारे, आपणास हवे असेल असे कटपीस सुद्धा करून मिळतील. Vita शहरातील मायणी रोड भाजी मंडईतील Vita नगर परिषद अंतर्गत सर्व सुविधा उपलब्ध असलेले मच्छी मार्केट विट्यातील भाजी मंडईमध्येच असलेले अथर्व फिश मार्ट Vita. होलसेल व रिटेल दरात, शिवाय मासळीमध्ये विविध प्रकारचे मासे आणि हो, रव मासा, कटला मासा, सुपर मासा, चिलाप मासा, मरळ मासा, सुरमई मासा, पापलेट मासा, कोळंबी आणि बांगडासह इतर मासेही योग्य दरात मिळतील. Vita शहरातील भाजी मंडईतील मच्छी मार्केटमध्येच आपल्या हक्काचे Atharva fish mart Vita. Proprietor Rohit Vairal, mobile number चौऱ्याऐंशी एकवीस बावीस सोळा सतरा आणि संगीता वैराळ अठ्ठ्याण्णव साठ सदतीस अठ्ठ्याहत्तर बासष्ट या नंबरवर संपर्क साधावा. सर्व मालाची शंभर टक्के खात्री व गॅरंटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Vita भाजी मंडई येथे अथर्व फिश मार्ट Vita.